वडवणी पोलीस ठाण्याच्या हद्दीमधून फिर्यादीच्या मुलीला अज्ञात व्यक्तीने फूस लावून पळवले म्हणून या प्रकरणी वडवणी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर घटना दिनांक 9 जुलै 2024 रोजी रात्री 9 वाजता घडली आहे. म्हणून या प्रकरणी दिनांक 13/7/2024 रोजी सकाळी 9 वाजून 19 मिनिटांनी वडवणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अशी माहिती आज दिनांक 14 जुलै रोजी सायंकाळी 6 वाजण्याच्या दरम्यान पोलिसांनी माध्यमांना माहिती दिली आहे. वडवणी पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये एका गावात त्या ठिकाणी फिर्यादीची पीडित मुलगी हीच कोणीतरी अज्ञात इसमाने अज्ञात कारणासाठी पळून नेले आहे. सदरील मुलगी अल्पवयीन असून 16 वर्ष 2 महिने असे तिचे वय आहे. म्हणून तिच्या वडिलांच्या फिर्यादीवरून वडवणी पोलीस ठाण्यात अज्ञात व्यक्तीच्या विरोधात कलम 137(2) BNS 2023 नुसार वडवणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. याचा पुढील तपास वडवणी पोलीस हे करत आहेत.